1925 नंतर श्रीधरपंत आंबेडकरांकडे ओढले गेले. त्यांच्या अनेक कार्यक्रमात श्रीधरपंत हजर असल्याचे उल्लेख बहिष्कृतमध्ये आहेत. महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहातही श्रीधरपंतांची शुभेच्छांची तार सर्वात आधी वाचून दाखवण्यात आली होती. लोकमान्य टिळक यांचे पुत्र रामचंद्र आणि श्रीधर हे दोघे बंधू मुंबईस आले तर बाबासाहेब आंबेडकरांना भेटल्याशिवाय पुण्यास जात नसत. साहेब पुण्यास गेले तर साहेबांना गायकवाड वाड्यातील आपल्या राहत्या घरी घेऊन जाण्याचे ते प्रयत्न करीत. माझ्यामुळे तुम्हाला त्रास होईल असे त्यांना समजावून सांगत बाबासाहेब त्यांना परत पाठवीत. 1925 साली प्रबोधनकार ठाकरेंच्या पुण्यातील वास्तवात श्रीधरपंत टिळकांनी त्यांची पहिल्याच दिवशी भेट घेतली. त्या भेटीत मागास, बहुजन समाज आणि प्रामुख्याने अस्पृश्य समाज यांच्या उत्कर्षाविषयी आपली कळकळ त्यांनी मनमोकळी व्यक्त केली होती. श्रीधरपंत टिळकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चवदार तळ्यावर सत्याग्रहात सहभाग घेतला होता. 8 एप्रिल 1928 रोजी समता संघाची पुण्याची शाखा त्यांनी स्वतःच्या गायकवाड वाड्यात सुरू केली. उद्घाटनाकरिता स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते. समता संघाच्या स्थापनेच्या वेळच्या त्या सहभोजनाच्या वेळी ग्रंथालयाच्या सभागृहात जेवणाच्या पंक्ती मांडल्या होत्या. दलित नेते पाना राजभोग तेथे होते. श्रीधर पंतांनी टिळकवाड्यात समाज समता संघाची स्थापना केल्यामुळे आणि सहभोजनाच्या कार्यक्रमामुळे पुराण मतवादी मंडळींना राग आला व त्यांनी अनेक तऱ्हेने श्रीधरपंतांना त्रास देण्यास सुरुवात केली. सहभोजनाच्या वेळी वीजपुरवठा खंडित करण्यात आला. खोट्या अफवा उठवण्यात आल्या. पण गोड्या तेलाचे दिवे पेटवून डॉक्टर आंबेडकरांसह सहभोजन आनंदानं पार पाडलं. सकाळी एक दोन वेळा वाड्यात येऊन बेलिफानं रामभाऊंनी बापू यांना नोटीस घेण्याबद्दल विनंती केली. दोघांनीही बाहेर बसा, आत वाड्यात पाऊल टाकले तर याद राखून ठेवा असे धमकावून त्याला बाहेर घालवला. एकदा तर रामभाऊ यांच्या अंगावरती धावून गेले. सामोपचारानं बेलिफाला नोटीस लागू करता येणार नाही असे दिसताच ट्रस्टींपैकी एकानं कोर्टाकडे धाव घेऊन खुद्द नाझरलाच वाड्यात आणले. त्यांनी टिळक बंधूंशी शक्य तितक्या सभ्यतेने आणि शांततेने चर्चा केली. हा प्रकार गणपतीच्या पिंजऱ्याजवळच चालला होता. रामभाऊंनी एक मोठा हातोडा सदऱ्याखाली लपवून आणला होता. नाझर साहेबांचा कायदेबाजीचा सगळा वेदांत ऐकल्यावर रामभाऊ ठासून म्हणाला, अहो नाझर साहेब, आमच्या थोर वडिलांची सारी हयात तुमच्या सरकारनं तुरुंगातच खतम केलीत ना, आता सहन होणार नाही. तुमची नोटीस ठेवा तुमच्या खिशात, आमचे काम हेच, असे म्हणून रामभाऊनं ताडकन हातोड्याचा प्रहार करून पिंजऱ्याचे टाळे फोडले आणि सगळा पिंजरा उखडून दूर भिरकावून दिला.
बिचारा नाझर काय करणार? आला तसा निमूट परत गेला. याच दिवशी संध्याकाळी पांडोबा राजभोग यांचा अस्पृश्यांचा श्रीकृष्ण मेळा गायकवाड वाड्यावर जाणार होता. वरील प्रकार झाल्यानंतर मेळा बरोबर आणल्याशिवाय पुन्हा इकडे फिरकू नकोस, मी आहे येथे खबरदार, असे बजावून रामभाऊनं श्रीधर पंतांना प्रबोधनकार ठाकऱ्यांकडे जाऊन बसण्यास सांगितले. वाड्यात काय चालले आहे याची माहिती श्रीधरपंतांनी प्रबोधनकारांना दिली. श्रीधरपंत संबंध दिवस ठाकरे यांच्याकडे बसले होते. संध्याकाळी दिवेलागणी होताच श्रीधरपंत पुणे कॅम्पात भोकरवाडीला गेले. रात्री 8 वाजता मेळ्याला घेऊन ते प्रबोधन कचेरीवरती आले. तेथे सडकेवरच मेळ्याच्या गायनाचा कार्यक्रम झाला. कचेरी असलेल्या सदाशिव पेठेसारख्या ब्राह्मणी अड्ड्यात अस्पृश्यांच्या मेळ्याचा कार्यक्रम एक चमत्कारिक आकर्षणाची बाब होती. आजूबाजूला बघ्यांची खूप गर्दी जमली होती. मेळा तेथून गायकवाड वाड्यात जाणार असा सगळीकडे बोभाटा झालाच होता. इकडे गायकवाड वाड्याच्या दरवाजावरती दोन गोऱ्या सार्जटांच्या आधिपत्याखाली एक पोलीस पार्टी अडसरासारखी उभी होती. रामभाऊ वाड्याबाहेर दरवाजासमोर एकटाच शतपावली घालीत फिरत होता. आमच्याकडून एक सायकलस्वार 5-5, 10-10 मिनिटांनी तिकडे फेऱ्या घालून रामभाऊंच्या सूचना आणीत होता. खुशाल या असा रामभाऊचा सिग्नल मिळताच मेळा गाणी गात वाड्याकडे निघाला. रस्त्यात बघ्यांची गर्दी होतीच. छत्रपती मेळ्याची मंडळीही वाड्यासमोर चंग बांधून तयार होती. मेळा गात गरजत वाड्याजवळ येताच बापू म्हणजे श्रीधर पंत टिळक आणि रामभाऊ आघाडीला उभे राहिले. दरवाजाजवळ येताच पोलीस पार्टीनं दरवाजाला आपले कूच घातले. एका सार्जटानं दोन्ही हात पसरून "You can not enter the Wada" असा दम भरला. रामभाऊनं एक मुसंडी मारून त्याला बाजूला सारलं आणि पोलिसांची फळी फोडून तो आत घुसताच बरीच मंडळीही घुसली. त्या प्रचंड जनप्रवाहाला पाहून पोलिसांनी सार्जट बाजूला झाले. मेळा गणपतीसमोर जाऊन थांबताच पद्य गायनाला जोरदार सुरुवात झाली. सुमारे अर्धा तास कार्यक्रम झाल्यावर गुलाल प्रसाद वगैरे शिष्टाचार झाले आणि मेळा शांतपणे आला तसा बाहेर गेला. कार्यक्रम चालू असतानाही बिचारा कोर्टाचा बेलीफ 2-3 वेळा नोटिशीचा कागद हलवत बापूजवळ आला. त्यानं त्याला हुसकावून बाजूला बसायला सांगितले होते. मेळा निघून गेल्यावर तो पुन्हा बापूजवळ आला. वास्तविक ज्या कामाची मनाई करण्यात आली होती ते काम तर झालेच होते. बापूनं नोटिशीचा कागद हातात घेतला आणि टर टर फाडून टाकला. मेळा गेल्यावर बापू आणि इतर 5-6 मंडळी प्रबोधन कचेरीत आली. हा शुक्रवारचा दिवस होता. प्रबोधनकारांनी केलेल्या लोकहितवादी साप्ताहिकाचा अंक दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी बाहेर पडायचा होता.
मेळ्याची सविस्तर माहिती देण्यासाठी शेवटचे आठवे पान राखून ठेवण्याचे बापूने सांगितले होते. मंडळी छापखान्यात येताच बापूनं झाल्या हकीकतीचा वृत्तांत सांगितला आणि तो श्रीपंतराव शिंद्यांच्या चिरंजीवानं म्हणजे माधवरावानं लिहून काढला. कंपोजिटर्स तयार होतेच. मजकूर कंपोज होऊन गायकवाड वाड्यावर अस्पृश्यांच्या मेळ्याची स्वारी या मथळ्याखाली लोकहितवादी साप्ताहिकात संबंध पानभर हकीकत छापून वक्तशीरपणे बाहेर पडली. 1927मध्ये महात्मा फुले जयंतीचे शताब्दी वर्ष होते. त्यानिमित्त महाराष्ट्रात ठिकठिकाणी फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत होते. अशा प्रकारच्या कार्यक्रमात श्रीधर पंतांचा सहभाग होता. मुंबई, गिरगाव व परळ या भागांमध्ये सभा झाल्या. त्यामध्ये श्रीधर पंतांची उपस्थिती लोकांचे लक्ष वेधून घेत होती. या भाषणात त्यांनी व्यक्त केलेल्या विचारांमुळे त्यांची जनमानसातील प्रतिमा अधिक उजळून निघाली. टिळकवादी आणि श्रीधर पंतांच्या संघर्षाचं कारण केसरीवरचा ताबा होता. केसरीच्या ताब्यावरूनच कोर्ट कज्जे झाले. केसरी ताब्यात आला की महाराष्ट्राला आगरकरांचा अवतार दाखवून देईल अशी श्रीधरपंतांची मनीषा होती. तर न. ची. केळकर आणि केसरीच्या अन्य ट्रस्टींना हा टिळक द्रोह वाटत होता. त्यामुळे चांगला व्यासंग आणि तर्कशुद्ध लेखनशैली असूनही त्यांचे लेखन कधी केसरीमध्ये छापून आले नाही. त्यांच्या मृत्यूची बातमी फक्त एका छोट्या चौकटीत होती. त्या चौकटीत मात्र त्यांच्या लेखनशैलीचे कौतुक होते. लोकमान्य टिळक हयात असताना श्रीधरपंत कॉलेजच्या नियतकालिकांमधून लेखन करीत होते. स्वतः लोकमान्य त्यांच्याकडनं कवितांचे अनुवाद करून घेत असत. हे पाहता श्रीधरपंतांचे कोणत्याही स्वरूपाचे लेखन केसरीत का प्रसिद्ध होऊ शकले नाही याबद्दल कुतूहल वाटते. याचे कारण कदाचित असे असू शकेल की लोकमान्यांचा केसरी असला तरी उत्तरोत्तर त्यांना स्वतःचा त्यामध्ये लक्ष घालायला वेळ मिळत नव्हता. त्यांच्या राजकीय कार्याची व्याप्ती वाढली होती. कारण काही असले तरी श्रीधरपंतांचे सुरुवातीचे लेखन केसरीत व्हायला काहीच अडचण नव्हती. पण तसे घडले नाही आणि लोकमान्यांच्या मृत्यूनंतर तर केळकर विद्वांस मंडळींनी त्यांना गायकवाड वाड्यात पाय ठेवायला परवानगी नाकारली. काकासाहेब लिमये यांनी मात्र ज्ञानप्रकाशमध्ये लिहायला त्यांना मोकळीक दिली. त्याचा परिणाम असा झाला की त्यांच्याकडनं थोडेफार लेखन झाले. श्रीधरपंत महाविद्यालयीन जीवनापासूनच लेखन करीत आले होते. त्यातच त्यांना रुची होती. पुढे तर ज्ञानप्रकाश, विविध वृत्त यासारख्या नियतकालिकांमधनं त्यांनी भरपूर लेखन केले. आपल्या निवडक लेखनाचे पुस्तक करावे असे त्यांना वाटले. त्यांचे बंधू रामभाऊ यांनी त्यांना प्रोत्साहन दिले. माझा व्यासंग च्या प्रस्तावनेत श्रीधरपंतांनी उल्लेख केला आहे.
की लोकमान्य टिळकांचे पश्चात साहित्यसेवेचे कामी खऱ्या कळकळीनं उत्तेजन देणारे असे माझे वडील बंधूखेरीज मला कोणी उरलेले नाही. शिवाय माझा व्यासंगला 1918 ते 1927 असा कालनिर्देशक मजकूर कंसामध्ये दिला आहे. याचा अर्थ असा आहे की श्रीधर पंतांना पुस्तक काढण्याची घाई झाली होती आणि आत्महत्येचे विचार त्यांच्या मनात तेव्हाही थैमान घालीत होते, हे स्पष्ट दिसते. कारण याच पानावर त्यांनी थॉमस हार्डीच्या कवितेतील पुढील ओळी उद्धृत केल्या आहेत. Rose leaves smell when roses thrives. Here is my work while I am alive. Rose leaves smells when shrunk and shed. Rose leaves smell when shrunk and shed. Here is my work when I am dead. याशिवाय this I saw and knew, this if anything of mine is worth your memory हे जॉन रस्किनचे वाक्यही त्यांनी प्रस्तावनेमध्ये प्रारंभीच नोंदवलेले आहे. पुढे कोर्टाच्या भावनाशून्य वातावरणात नाईलाजास्तव गुरफटले गेल्यामुळे यापुढे माझ्या हातून काही विशेष वाङ्मयसेवा होईल अशी अपेक्षा करण्यात आता फारसे हनशील नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. श्रीधर पंतांच्या मनात नैराश्याचे ढग 1923 पासून जमू लागले होते आणि मृत्यू या एकाच विषयानं त्यांच्या मनाचा ताबा घेतला होता, हे स्पष्ट करणारे पुरावे त्यांच्या लेखनात सापडतात. उदाहरणार्थ दिनांक 13/10/1923च्या ज्ञानप्रकाशच्या पुरवणीत प्रसिद्ध झालेली त्यांची माझी निराशा ही कविता. गेला सर्वा हुरूप ओसरून ये बुद्धीवरी झापडे, आता मी जगलो कशास न कळे हृदोग चिंता जडे. लोकमान्य स्मृतिदिनानिमित्त असहकार युगास अनुलक्षून नावाची कविता त्यांनी लिहिली होती. तिच्या शेवटच्या ओळी पुढील प्रमाणे होत्या. कंटाळून निराश जीव विटला या सर्व गोष्टीप्रती. या साऱ्याचा इत्यर्थ असा की श्रीधरपंतांचा मनपिंड कमकुवत होता आणि हळूहळू त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार बळावू लागले होते. माझा व्यासंगमध्ये 15 लेख, 8 कविता आणि 3 परिशिष्ट आहेत. त्यापैकी 2 लेख इंग्रजीमध्ये लिहिलेले आहेत. फर्ग्युसन महाविद्यालयात असताना त्यांनी जे लेखन केले त्यापैकी पुष्कळसे इथे निवडलेले आहे. याशिवाय ज्ञानप्रकाश व अन्य नियतकालिकांमधील लेखनाचा समावेश केलेला असला तरी त्यांची संख्या कमी आहे. श्रीधर पंतांच्या व्यक्तिमत्वाविषयी विचार करताना असे जाणवते की एकाच वेळी त्यांच्या मनात मृत्यूविषयी विचार असले तरी त्यांच्याकडे उपजत विनोदबुद्धीही होती.
श्रीधरपंतांनी 25 मे 1928 रोजी भांबुर्डा येथे मुंबई पुणे एक्सप्रेसखाली जीव दिला. त्यांनी आत्महत्येआधी 3 पत्र लिहिली. एक पुण्याच्या कलेक्टरला, दुसरे विविध वृत्त साप्ताहिकाला आणि तिसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साप्ताहिकामध्ये श्रीधर पंत यांच्याविषयी लिहिले की केवळ टिळकांचा मुलगा म्हणून नाही, तर एक भारदस्त लेखक म्हणून श्रीधर टिळकांना केसरीमध्ये स्थान दिले गेले पाहिजे होते. टिळक घराण्यातील कोणाला लोकमान्य ही पदवी खरी शोभत असेल तर ते म्हणजे श्रीधर पंत टिळक. कलेक्टरला लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्या मृत्यूचे कारण सांगितले आहे. मला असे नेहमी वाटे की माझा जन्म माझ्या देशाची, माझ्या समाजाची, माझ्या भाषेची सेवा करण्याकरिता आहे. माझ्या माता पितरांची याहून भिन्न कल्पना नाही. माझा जन्म वकील आणि कायद्याची कोर्टे यांचे असहाय्य खेळणे बनण्याकरिता नव्हता. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या झोपडीत माझे जीवितकार्य पुरे करण्याकरिता माझा पुनर्जन्म हो अशी मी आशा बाळगतो. त्यावेळी ट्रस्टी आणि टिळक बंधू यांच्यात तीव्र स्वरूपाची वादावादी, बाचाबाची आणि प्रसंगी धक्काबुक्कीपर्यंत देखील प्रकरण चालले होते. अरसपरस फिर्यादीचे सत्र चालू होते. वाड्यातल्या राजकारणामुळे श्रीधरपंत नेहमी वैतागलेले असत. केसरी माझ्या हातात आला तर पुन्हा महाराष्ट्राला आगरकरांचा अवतार दाखवीन असे त्यांचे म्हणणे असल्याचा उल्लेख प्रबोधनकार ठाकरे करतात. श्रीधरपंतांचा स्वभाव त्रासिक असला तरी फार शोषिक होता. मनातली खळबळ, संताप आणि चीड सगळे गाठोडे विश्वासाने आणि मनमोकळेपणाने आणून ओतण्याचे श्रीधरपंतांना अवघ्या पुण्यात प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांचे बिऱ्हाड हे एकच ठिकाण होते. वाड्यात ट्रस्टी लोकांशी काही गरमागरम बोलाचाली, तंटाभांडण किंवा रामभाऊंबरोबर हातघाईचे प्रकरण झाले का बापू तडाख उठून प्रबोधनकार ठाकऱ्यांकडे यायचे. अगदी मध्यरात्रीसुद्धा. पुणेरी राजकारणाच्या कंकासास कंटाळून पुण्याला रामराम ठोकून ठाकरे दादरला आले नसते तर कदाचित बापूंना आत्महत्या केली नसती. असत्य, अन्याय, अप्रामाणिकपणा त्यांना बिलकुल सहन होत नसे. ते एकदम उखडायचे. त्यांच्या कित्येक तक्रारी गंभीर असल्या तरी पुष्कळशा अगदी क्षुल्लक असत. त्यांचा पाढा तावातावाने त्याने ठाकरे यांच्यापुढे ओकला की धीराच्यांनी विवेकाच्या चार उपदेशाच्या गोष्टींची मात्रा शिकवून ते त्यांना शांत करीत असत. हरेक बऱ्यावाईट घटनेचे चक्र त्यांच्या डोक्यात सारखे गरगरत असायचे. मनस्वी विचार करणाऱ्या मंडळींना मनातले विचार आणि भावना मोकळ्या करण्यासाठी एखादा स्नेही सोबती आप्त जवळपास नसला म्हणजे ते लोक मनातल्या मनात कुढू लागतात. असल्या कुढण्याच्या अतिरेकानेच श्रीधरपंत टिळकांची आत्महत्या ही दुर्दैवी घटना घडली.